नमस्कार, मी दीपाली म्हात्रे आणि तुम्ही पाहताय lokmatfilmy. आज मी जिथे आले ते खरं तर लोकेशन फार अप्रतिम आहे, कारण इथे माझ्या मागे तुम्हाला एक पॅलेस दिसतोय, पण केवळ हा एकच सेट नाहीये, तर आज इथे बरेच सेट एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. मी आले भिवंडीच्या सिनेसिटी स्टुडिओमध्ये आणि इथे आज खूप सारे सेट आहेत आणि त्या सेटवर नेमकं काय घडणार आहे, मालिकेचं शूट नाहीये, पण स्टार प्रवाहाची एक मालिका आहे लपंडाव, त्याच्यात सखी आणि कान्हा या दोघांचं Pre-Wedding शूट आज इथे होत आहे आणि एक नाही तर त्यांचे बरेच लुक आहेत या Pre-Wedding शूटमध्ये, ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता माझ्या मागे जो तुम्ही पॅलेस बघताय तिथे जे Pre-Wedding फोटोशूट होणार आहे त्यासाठी सखी आणि कान्हा रेडी होत आहेत. सो सखीचा हा लुक कसा असणार आहे आणि ती यासाठी कशी रेडी होते, त्याच्यासोबतच कान्हाचा लुक कसा असणार आहे आणि दोघं नेमकं इथे कसं शूट करतायत, त्याचे बीटीएस कसे आहेत ते आज मी तुम्हाला दाखवणार आहेत. खरं तर त्यांचे चार लुक आहेत, पण दोन लुक मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. एक आहे पहिला राजस्थानी लुक जो आता इथे पॅलेसच्या इथे शूट होणार आहे आणि दुसरा एक वेस्टर्न लुक आहे, त्याची आपण वाट बघणार आहोत. सो हे दोन्ही लुक आणि त्याच्यासाठी दोघे कसे रेडी होतात आणि संपूर्ण शूट याचं कसं आहे, चला बघूया. सो येस, आत्ता आपण आलोय सखीच्या मेकअप रूममध्ये आणि जसं आपलं सेगमेंट आहे मेकओव्हर, सो आता हा मेकओव्हर कसा होतोय आणि आजच्या Pre-Wedding साठीचा हा खास मेकओव्हर आहे, म्हणजे आपण मालिकेतले तिचे वेगवेगळे लुक बघतच असतो. सो आज Pre-Wedding साठी आपण भिवंडीच्या इथे सिनेसिटीमध्ये आलोय आणि खूप छान लोकेशन आहे, प्रचंड सुंदर लोकेशन तुम्ही पाहिलंच असेल या व्हिडिओमध्ये. पण ह्याच्यासाठी तिचे ना चार वेगवेगळे लुक आहेत. सो आता पहिला लुक कुठला आहे थेट विचारूया कृतिकाला. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये.
Hello, hi.
Hello, hi. आणि खरं तर ती आता रेडी होते आणि जसं आमचा ना एक सेगमेंट आहे मेकओव्हर सेगमेंट, सो आम्ही कृतिका टू सखी आता तुझा कसा लुक होणार आहे आणि जवळपास चार लुक आहे तुझं असं मला कळलंय.
Yes. हं. हां. येस.
सो जरा आधी लुकबद्दल मला सांगशील की किती वेगवेगळे लुक तुला करायचे आहेत आणि हे लोकेशन बघून काय ठरवलंयस?
<chuckles> येस. एक तर मुळात मी ह्या लोकेशनला आता आम्ही सकाळी जे आलो, तेव्हाच मला असं की काय सुंदर जागा आहे.
हम्म.
कारण खूपच कमाल सेटअप आहे आणि मस्त वेगवेगळे असे सुंदर त्यांचे बॅकड्रॉप्स आहेत.
हम्म.
आणि लुक्स तर सांगायचं तर चार वेगवेगळे लुक आहेत, ज्याच्यात आपण काही पारंपरिकही करतोय आणि काही वेस्टर्नही आहेत.
हम्म. ओके.
तर तुम्ही जर लपंडाव मालिका ही रेग्युलरली फॉलो करत असाल आणि तुम्ही आमचे स्वयंवराचे एपिसोड्स बघितले असतील तर तुम्हाला हा पहिला लुक तर लगेचच कळेल की कुठला आहे.
हा. <laughs>
कारण स्वयंवर जे झालं होतं त्याच्यातल्या पहिल्या फेरीतला जो लुक होता तो आपण आज इथे करतोय.
हम्म. ओके.
अ, जो आहे मुळात एक अ, साडीचा खास शिवलेला लेहंगा आहे.
हम्म.
एक छान असं ब्राईट ब्लू कलरची साडी आहे आणि डार्क ब्लू त्याच्यावर ओढणी आहे.
ओके. हम्म.
सो असा एक तो छान लेहेंगा टाईपचा असल्यामुळे आपण एक थोडंसं असं राजस्थानी टाईपचं जे बॅकड्रॉप आहे ना, तिथे हा पहिला लुक करणार आहोत.
हम्म. ओके. सो आता अ, तू म्हणालीस तसं राजस्थानी लुक आहेत.
तर हम्म.
चार कुठले कुठले लुक आहेत आणि आज आपण म्हणजे दोन कुठले आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत?
येस. हा, सो बेसिकली एक आता हा ट्रेडिशनल होतोच आहे, जो थोडासा राजस्थानी झोनला चाललाय, त्यामुळे दुसरा आपण वेस्टर्न करणार आहोत, जो एक असं गाऊन आणि असं एक ड्रीमी असतं ना, एक फेरी टेल लँड सारखं, आणि त्याच्यात एक छान कपल आहे, अशा प्रकारचा तो एक दुसरा लुक असेल, जोही तुम्ही लवकरात लवकर बघालच.
हा. ओके. हम्म. हम्म. हम्म.
अं, मी खूप एक्सायटेड आहे, कारण <laughs> अर्थात असं Pre-Wedding वगैरे कधी केलं नाहीये, ते पहिल्यांदाच करतोय. आणि जो दुसरा वेस्टर्न लुक जो मी म्हणते तो मालिकेतही झालेला नाहीये, त्यामुळे तो मीही कधीच केलेला नाहीये.
ओके. Wow. Okay, as a Krutika म्हणूनही नाही केलंयस.
so Krutika म्हणूनही नाही केलाय, सखी म्हणूनही तो मालिकेत झाला नाहीये, त्यामुळे ते करायला सुद्धा एक वेगळी उत्सुकता आहे.
ओके. वाव. ओके. पण आता मेकअपला तुझ्या सुरुवात झाली, म्हणजे जवळपास थोडासा मेकअप झालेलाच आहे.
येस.
सो आता या मेकअपमध्ये अ, काय वेगळेपण आहे किंवा दर दररोजच्या सिरियलच्या मेकअपपेक्षा आजच्या लुकमध्ये मेकअपमध्ये काय थोडासा फरक केलायस?
हो, मी आता दादाला तेच सांगत होते की आज आशिष दादाने जो मेकअप केलाय माझा, कारण खास आता photoshoot, Pre-Wedding shoot असल्यामुळे आज असं छान स्वातंत्र्य आहे की हो ते आपण करू शकतो.
येस. <laughs> ओके.
कारण एरवी सिरियलला खूपच लाईट मेकअप असतो, म्हणजे कॅमेरासाठी खूपच कमी असतो.
हा.
आणि त्यात सखीचं पात्रही असं आहे की ती फार ग्लॅमर किंवा मेकअप किंवा खूप फॅशन ह्या गोष्टीचा इंटरेस्ट असलेली मुलगी नाहीच आहे.
बरोबर. ओके.
त्यामुळे तिथे मला हार्डली म्हणजे अगदी साधा बेस असतो, फक्त काजळही नसतं, काहीच नसतं, खूप सिम्पल असतं.
हम्म.
पण आता आज असं एक खास आपण शूट करतोय, त्यात ट्रेडिशनल आउटफिट आहे, त्यामुळे थोडं हेवी आईज केलंय, थोडं शिमर लावलंय डोळ्यांना, लिपस्टिक पण जरा डार्क टोनची केली आहे, आणि ओव्हरऑलच जरा ग्लो आणि थोडंसं ग्लिटरचा वापर है ना दादा,
हम्म. ओके. हम्म.
येस.
असं जरा.
पण दादा काय आज म्हणजे अ, कृतिकाचं मेकअप करताना बेसिकली तुम्हाला काय एक बेनिफिट असतं आणि कृतिकाचे काय असं सजेशन्स असतात का?
<laughs>
अर्थात ती म्हणाली की आजच वेगळा मेकअप करतायत, सो काय सांगाल तुम्ही?
हो.
मी कृतिकाला लुक टेस्टला केला होता मेकअप,
ओके.
हम्म.
तो आत्ता मी करतोय.
हम्म.
आणि कृतिकाबरोबर काम करायला नेहमी मजा येते,
<laughs>
<laughs>
कारण की आम्ही नेहमी काय काय नवीन शोधत असतो,
ओके.
हा, काहीतरी वेगळं वेगळं.
नेहमी काहीतरी नवीन.
ओके. पण आता बेसिकली बेसिकली आपलं असतं ना की बेस छान होतो किंवा डोळे छान होतात किंवा असं, तर तुम्हाला काय वाटतं की कृतिकाच्या कुठल्या ह्याच्यात तुम्ही एक्सपेरिमेंट करू शकता जास्तीत जास्त?
हम्म.
जास्तीत जास्त डोळे.
डोळ्यावर.
आता कसं झालं, आता तिची झोप पूर्ण नाही झाली,
हम्म.
हो, आम्हाला कळलं शूट खूप हेक्टिक झालंय.
हो, आम्ही काल नाईट,
काहीच झोप नाही झाली. मी तिला जेव्हा बघितलं होतं तेव्हा तिला पिंपल पण नव्हते.
हो, सुरुवातीला जेव्हा आम्ही एकदम पहिले लुक टेस्ट केली होती, म्हणजे मालिका सुरू पण नव्हती झाली, अगदी सुरुवातीला प्रोमो शूट्स वगैरे होते,
हा.
आम्ही पंचवीस टक्के बेस पण करत नव्हतो,
काहीच करायचो नाही.
ओ.
म्हणजे ती म्हणजे
काहीच नाही करायचो. म्हणजे आम्ही जवळजवळ खूप कमी कमी करत आणलो होतं.
हा.
ते आज तिला ते झोप न झाल्यामुळे किंवा एवढी मेहनत केल्यामुळे
<laughs>
हा.
जे काय पिंपल्स आले.
हो, खूप गोष्टी आज दादांनी लपवल्या आहेत माझ्या.
हम्म. <laughs>
मला सुंदर दाखवण्याकरता, जे आम्ही पहिले काहीच करायचो नाही, कारण
ओके.
काहीच नाही करत.
स्किनच मुळातच इतकी छान होती की असे ती नितळ त्वचाच छान दिसून यायची आणि कॅमेरामध्ये काहीच लपत नाही ना, त्यामुळे ते असं छान वाटायचं.
बरोबर. राईट. अर्थात. हम्म.
बरं, तिच्या डोळ्यांमध्ये खेळायला खूप जागा आहे.
<chuckles>
ओके.
खूप खेळायला मिळतं डोळ्यांमध्ये.
हो. दादा मला आजच
हम्म.
येस,
म्हटलं आलेला की आपण वेगवेगळे लुक करतो, तर आता आपण स्मजवालं लायनर करूया, मग नेक्स्ट लुकला आपण थोडं हेवी विंगवालं करूया.
ओके.
म्हणलं येस दादा तू
आज आज फ्री हँड आहे.
आज आम्ही मजा करणार आहे.
कर. हा.
आम्ही आज मजा करणार, कारण की आज आमच्या हातात,
<laughs>
हा.
ओके.
आज आमच्या
<laughs>
बरं, आता बेस आणि मेकअपची तर झालं, पण हेअरस्टाईल मध्येही आता तुझा आज खरं तर खूप वेळ जाणार आहे, कारण प्रत्येक लुकवर आज काहीतरी करायचं आणि माझ्या मते आता हा पहिलाच लुक आहे.
हम्म. हो, वेगळं काहीतरी. करेक्ट.
सो आपण आहे ना बेसिक आपण एक काहीतरी स्ट्रक्चर करून ठेवतो, राईट?
हा.
सो आता तुझं बेसिक स्ट्रक्चर तू काय करून ठेवणार आहेस केसांचं, कारण ते तुला प्रत्येक वेळेला चेंज करावं लागणार आहे असं.
येस. बरोबर. आता ताईने बेसिक एक टॉंग म्हणजे कर्ल्स थोडे अ, दिलेत की ज्याच्याने जरा, कारण ट्रेडिशनलवर कर्ल्स असे छान दिसतात, त्यामुळे. सो आता बेसिक सुरुवात आपण त्यापासून केलेली आहे. मग आता पुढे बघत बघू कसं कसं चेंज करतोय, काय काय करत जातोय.
हम्म. हम्म.
पण अ, मुळात तिथे आल्याला तेच डिस्कशन झालं की आपल्याला वेगवेगळे लुक्स आहेत, तर वेगवेगळं खेळता येणार आहे आज, त्यामुळे करूयात काहीतरी वेगळं प्रत्येक वेळी.
हम्म. ओके. पण आज काही विग वगैरे विग वगैरे लावणार आहेस किंवा का- काय?
नाही, विग नाही.
नाही नाही विग वगैरे नाही येत आज काय,
नाही आहेत. ओके.
हम्म.
कारण की त्यांना विग लावले ना की हेवी केस जास्त दिसतात,
ओके.
हा, म्हणजे ते
त्यामुळे आम्ही विग यूज करतच नाही.
विग वापरतच नाही.
ओके, म्हणजे नॅचरल जे काही आहे ते.
येस, नॅचरल जे आहे
हा, फक्त
हम्म, हम्म.
फक्त
I think एक दोन साईडला थोडे त्यांनी एक्सटेन्शन लावले असतील की जे अ, अ, हे असतात
एक्सटेन्शन लावतो आम्ही.
राईट.
थोडा तो एक फॉल दिसायला, पण विग नाही, कारण विग सूटच होत नाही <chuckles> माझ्या चेहऱ्याला.
हम्म. हम्म.
<chuckles>
ओके. सो बेसिकली आज हे थोडेसे आता तू कर्ल्स केलेत, तेच आत्ताच्या या लुकवर तुझे हे कर्ल्स असणार आहेत.
कर्ल्स केलेत. येस, सो आता ओपन ठेवणार आहोत. अ, हा, पण थोडासा ट्रेडिशनल फील असणार आहे आणि वेस्टर्नच्या वेळेस
ओपन हेअर आहेत. ओके. ओके. पण हा थोडासा इंडो वेस्टर्न मध्ये जाणारा लुक आहे पहिला, म्हणजे पूर्ण ट्रेडिशनल न जाता इंडो वेस्टर्न आहे की तू फुल ट्रेडिशनल करणार आहेस?
नाही, मला वाटतं हा नाही, हा फुल ट्रेडिशनल, कारण याच्यावरची ज्वेलरी वगैरे पण सगळी अगदी ट्रेडिशनलच आहे, त्यामुळे
ओके, ट्रेडिशनल आहे. ओके ओके, कूल. सो आता तिचा मेकअप होतोय आणि हेअर जवळपास झालेले आहे, मेकअपही झालेला आहे ऑलमोस्ट, फक्त फिनिशिंग बाकी आहे. सो आता जरा तिच्या लुकवर थोडंसं जरा बघूया ती काय वेगवेगळं करतायत, हेअर्समध्ये आणखीन ॲक्सेसरीज असतील, सो आता त्या बघूया, त्यांना जरा वेळ देऊया.
हम्म. येस. हम्म.
सो आता मेकअपही पूर्णपणे झालेला आहे आणि हेअर्सही झालेले आहेत. आत्ता आपण कृतिका माझ्या मते ज्या लुक बद्दल बोलत होतो तो कॉस्ट्युम तुझा रेडी आलेला आहे.
हम्म.
सो आपण प्रेक्षकांना दाखवूया.
येस येस सो हा असणार आहे माझा पहिला लुक जो मी तुला सा- तुम्हाला सांगते की ट्रेडिशनल हे. सो हा कलर मला मुळात खूप आवडला होता, कारण असं छान ब्राईट ब्लू कलर आहे आणि I think बाहेर आउटडोअरला तर तो असा छान अजून उठून दिसेल.
येस. ओके. आणि ह्याच्यात अ, लेहंगा आहे आणि वरती म्हणजे लेहंगा चोली टाईप असा करणार आणि त्याला तू अ, म्हणजे आपण जसं दुपट्टा ड्रेप करतो तसा आहे की फक्त लेहंगा चोली आहे?
येस, लेहंगा चोली टाईपच आहे. हा, नाही नाही, दुपट्टा आहे, छान दुपट्टा ड्रेप होईल, ज्वेलरी असेल, I think बिंदी पण येईल बहुतेक, बिंदी आहे.
ओके. ओके.
सो तो ओव्हरऑल असा लुक असा छान अ, दिसून येईल असं वाटतंय.
ओके. सो आता आपण चेंजसाठी तिला वेळ देऊया आणि माझ्या मते हेअरमध्ये पण ॲक्सेसरीज लावायच्या असतील ऑर हेअर पूर्णच झालेले आहेत?
<chuckles> हा, नाही, हेअर आहेत आता फुल आहेत तसे रेडी आहेत. लावली तर बिंदीच लावली जाईल, बाकी आय थिंक रेडी आहे.
ओके. ओके, बाकी रेडी. ओके. सो पहिल्या पहिल्या लुकसाठी आत्ता ती पूर्ण रेडी झालेली आहे.
<chuckles>
फक्त आता कॉस्ट्युम चेंज आहे आणि ज्वेलरी घालायची बाकी आहे. सो जरासा वेळ देऊया आणि पुन्हा चेंज झाल्यानंतरचा एक लुक, पूर्ण झालेला लुक आपण बघूया.
Yes, आलेच, लगेच आले.
Yes, thank you.
<laughs>
So आत्ता मी आली आहे चेतनच्या रूममध्ये. सो तिथे ना तो भर भरपूर वेळ झाला वाट बघतोय, कारण आता सखी चेंजला गेली आहे आणि तिला चेंज होते म्हणून आपण थोडासा वेळ घेतलाय. पण इथे चेतन तर रेडी होऊन बसलाय. चेतन, किती वेळ झाला रेडी होऊन बसलायस?
रेडी मी आल्याला रेडी होतो पाचव्या मिनिटाला. आणि अ, पण आता ठीक आहे, मुलींना तेवढं सगळं करायचं असतं म्हणून थोडा वेळ लागतो.
येस.
आमचं काय, याचा गॉगल घेतला, त्याचा शर्ट घेतलं, रेडी बाई, रेडी माणूस.
ओके. पण ह्या लुकची खास म्हणजे तिला मॅच असा लुक केला, कारण तुमचं Pre-Wedding शूट आहे अर्थात, सो ते तर ठरलेलंच असणार आहे.
हो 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 म्हणजे काय,
सो तुझ्या लुकबद्दल तू आत्ता मला काही सांगू शकतोस एक थोडक्यात की?
अ, आपण वेगवेगळे लुक्स करणार होतो आज दिवसभरात. तुम्ही बघालच काय काय करतो आणि काय काय नाही.
हम्म. हम्म.
पण जसे असं बॅकड्रॉप जे आहेत आपले त्यानुसार अ, कधी राजस्थानी, कधी अ, आता बघूया काय काय होतं.
हम्म.
पण वेस्टर्न आहे, अ, पारंपरिक अ, कपडे आहेत, तर ते अ, आता कळेल तुम्हाला कसं कॅरी करतो मी.
ओके. लोकेशन बघितलंस आणि डिसाईड झालंय की तुम्ही आत्ता पहिलं Pre-Wedding फोटोशूट कुठे करताय?
हो, आम्ही अ, एक पॅलेस आहे, अ, तो पॅलेस का ते
<laughs> हो, चेतन.
तिथे आम्ही तिकडेच चाललोय आता. तर let's see, बघूया.
येस. ओके, चला आता ऑलमोस्ट रेडी होत आली आहे अ, सखी आणि आता आपण तिथे जाऊया Pre-Wedding फोटोशूटसाठी. I think ती रेडी असेल आता, जाऊया.
हो हो चल.
अ, चल.
सो येस, आत्ता चेंज झालेला आहे सखीचं आणि तुम्ही बघू शकता जो कॉस्ट्युम आपल्याला दाखवलाय तो आत्ता मस्तपैकी तिने अ, दुपट्टा ड्रेप केलेला आहे आणि तो लुक जो म्हणत होतो आपण ट्रेडिशनल, तो आत्ता तिने मस्त कॉस्ट्युम वेअर करून झालाय.
परत होणार आहे ते.
आता माझ्या मते ती ॲक्सेसरीज वेअर करते.
हम्म.
सो
हळूहळू आता दागिने आले की मग तो ओव्हरऑल लुक कम्प्लीट होईल.
हे झालं तुझं?
येस,
इथूनच केलं.
आता चुडा ती बनवते माझ्या मते आणि दोन्ही हातात तेवढाच वेअर करणार आहेस.
हम्म. हो, मला खूप मज्जा येते आणि बांगड्या घालायला मेन म्हणजे मला खूप आवडतं बांगड्या आणि असे भरभरून जेव्हा असतात ना खूप छान.
बिंदी बसूनच लाव.
सो असा लुक आधी कृतिका आपण अ, म्हणजे तू ट्राय केलेला as a Kritika म्हणून किंवा असं तू म्हणालीस आता मालिकेत तर होता थोडासा असा.
अ, हा, मालिकेत होतात स्वयंवराचा, कारण फर्स्ट राऊंड.
ओके,
हा.
येस, थांब मी धरू का? फक्त तेव्हा हेअर थोडे वेगळे होते. आज आपण लिबर्टी घेतली आहे हेअरच्या बाबतीत आणि थोडे वेगळे केलेत.
ओके.
पण कृतिका म्हणून जर विचारलंस तर मी लहानपणापासून कथक शिकते, त्यामुळे आम्हाला बऱ्याचदा कथकचा जो कॉस्ट्युम असायचा तो असाच असायचा.
हम्म.
म्हणजे कथकचे बरेचसे परफॉर्मन्सेस घागऱ्यात आणि दुपट्ट्याचं ड्रेपिंगही असंच असायचं.
राईट. हम्म.
म्हणजे राधाकृष्णवाली जी सगळी आपली गाणी असतात किंवा ठुमरी म्हणा, कथकमधले सगळे ते प्रकार.
ओके. बरोबर. हम्म.
सो तेव्हा रेडी होताना असंच काहीसं आम्ही रेडी व्हायचो.
ओके.
फक्त ते असं छान, ती मजा वेगळी असायची कारण आम्ही मुली मुली सगळ्या डान्स क्लासमधल्या एकत्र, मग मोठा जो मिरर असतो क्लासमधला तर त्या मिरर समोर मांडी घालून बसायचं.
बरोबर. हो. हम्म.
अगदी एक तर टिपिकल तो एक असा व्हिज्युअल एक इमेज असते की सगळ्या डान्स क्लासच्या मुली मांडी घालून रांगेत बसल्या, आपापला मेकअप आपणच करताय.
हम्म. हम्म. हम्म.
तर इवन स्वयंवरासाठी जेव्हा मी रेडी होत होते ह्या पहिल्या लुकसाठी, तेव्हा मला अक्षरशः त्याच आठवणी सगळ्या आठवत होत्या की कशा आम्ही, आणि मग एकमेकींना दुपट्ट्याला हेल्प करायची, पिन लावून द्यायला.
हम्म. हम्म.
तसं आता इथे खूप छान मंडळी आहेत हेल्पसाठी.
<laughs> पण तुला अ, असं म्हणजे मोठी बिंदी किंवा अशी मोठी ज्वेलरी
<laughs>
ऍडजस्ट कर,
हे आ- आवडतं और तुझी म्हणजे कृतिकाची आवड काय आहे? थोडीशी अशी सखीपेक्षा थोडी वेगळी आहे?
ऍडजस्ट कर, थोडं खाली घे.
नाही म्हणजे एवढीही नाही, माझ्या कृतिका म्हणून ही बिंदी खूप जास्त मोठी आहे, पण ती सखी म्हणून चालून जाते.
<laughs> शोभते कॅरेक्टरला. ओके.
येस.
सो फायनली पूर्ण लुक रेडी झालेला आहे.
डन.
येस.
राजस्थानी लुक असं ह्या पहिल्या पहिल्या लुकचं नाव होतं, ज्याच्यात आता पहिल्यांदा इथे आल्यावर आता तुझं बाहेर Pre-Wedding फोटोशूट होणार आहे.
येस. हम्म.
सो खूप एक्सायटेड आहोत कारण लोकेशन खूप छान आहे आणि जसं ती म्हणाली तसं वेगवेगळे लुकसाठी वेगवेगळे लोकेशन्स डिसाईड केलेले आहेत.
हो.
सो पहिले ज्या ठिकाणी जाणार आहोत ते पण लोकेशन आपल्याला बघायचं आणि तिथे Pre-Wedding फोटोशूटमध्ये आता फोटोचे पोजेस तुझे तुमच्या ठरलेले असतील.
करेक्ट. आता होईलच. आता तुम्ही हळूहळू बघालच <laughs> आम्ही काय मजा करतोय. <laughs> येस.
<laughs> ओके. सो हा प्री वेडिंगचं तुम्ही ऑन एअर असं दाखवणार आहात, तुमचं काही शूट वगैरे असं काही ठरलंय का?
नाही, हे खास एक्सक्लुझिव्ह आहे.
फक्त Exclusive media activity आहे.
Yes, yes.
Okay.
<laughs>
So yes, आता पूर्ण रेडी झालेली आहे अ, सखी तिच्या Pre-Wedding फोटोशूटसाठी आणि चेतनचा लुक आपल्याला आता दिसेलच जेव्हा हे दोघं फोटोशूट करतील. सो हा पहिला लुक होता ज्याच्यासाठी ती रेडी झाली आणि दुसरा लुक आता आपण वेस्टर्न मधला बघणार आहोत, त्याला अजून थोडासा वेळ आहे.
हम्म.
सो आत्तासाठी thank you so much सखी, इतका छान लुक आम्हाला कव्हर करायला दिलास, एक Makeover पाहायला मिळाला.
ये thank you. <laughs>
एक आता हा ट्रेडिशनल झालाय, आता आपण दुसरा वेस्टर्न पाहणार आहोत, राईट?
येस.
सो आता हे फोटोशूट आपण कंटिन्यू करूया पुढे जाता बाहेर जाऊन.
हो.
Thank you so much Sakhi.
<laughs>
जसं तुम्हाला म्हटलं की आपण भिवंडीमध्ये सिनेसिटी स्टुडिओमध्ये आहोत आणि दोन लुक आपल्याला सखीचे पाहायला मिळणार आहे तिच्या Pre-Wedding निमित्त. सो आता सेकंड लुकसाठी सखी जी आहे ती रेडी होते.
Yes.
स्वागत आहे सखी पुन्हा एकदा.
Hello, hi, welcome back.
Hello, hi. <laughs> Yes.
<chuckles>
आणि खूप ट्रायल्स झाल्यानंतर, बरेच कॉस्ट्युम चेक केल्यानंतर फायनली तिचा एक गाऊन फिक्स झालाय सखी.
हो. <chuckles> फाईन.
सो काय कसं fix केलंय आणि किती चेंजेस केलेत खरं तर कॉस्ट्युम मध्ये?
<clears throat> अ, हां, म्हणजे क- ठरलं नव्हतं काहीच खरं ह्या लूकविषयी, वेस्टर्न विषयी, म्हणून तो एक थोडा वेगळा जास्तीचा वेळ गेला की नक्की कुठला घालायचा आहे आणि कुठला सूट होतोय, कुठला चांगला दिसतोय ह्यानुसार.
हम्म. हम्म.
तर फायनली आता हा एक रेड गाऊन फिक्स झालेला आहे.
ओके.
ह्याचा आता जे फोटोशूट किंवा व्हिडिओ होईल, हे असं छान आपलं एक साधारण रिसेप्शनचा कसा लुक असतो, मला वाटतं ते तशा प्रकारे बहुतेक दिसून येईल असं आत्ता अ, मी इमॅजिन केल्यावर मला ते तसं वाटतंय.
हम्म. ओके.
कारण या आधीचे जे होते लुक ते सखीचे ऑलरेडी मालिकेमध्ये झालेले होते, अम, त्यामुळे ते आपल्याला माहितीच होतं पारंपरिक.
हम्म.
पण हा असा लुक सखीचा आजवर कधीच झाला नाही. सो हा एक युनिक वेगळाच लुक आहे.
ओके.
त्यामुळे आता ते बघूयात की ओव्हरऑल कसं दिसतंय.
ओके. पण अ, ह्या लुकसाठी तू म्हणाली जसं आत्ता रेड वेअर केलेला आहे, सो हे रेड च्या आधी कलर काही चेक करून बघितलेस, वेगळा कुठला कलर आहे काही?
हम्म. हो, ऍक्च्युली काय झालेलं, ग्रीन ड्रेस म्हणजे तो ग्रीन कलरचा एक ड्रेस होता जो इथे आल्या आल्या आपण अ, आता ज्या स्टुडिओमध्ये आहोत, एक मिनिट, सॉरी हा, सिटी सिने ना का सिने सिटी?
हम्म. हम्म. सिने सिटी. हम्म.
सिने सिटी, हा हा. सो बेसिकली इथे अ, या सिने सिटी स्टुडिओमध्ये आल्या आल्या अ, ह्यांचं सुद्धा वॉर्डरोब कलेक्शन आहे. म्हणजे मगाशी ते सांगायचं राहिलं की इथे Pre-Wedding शूट्स हे इतके छान होऊ शकतात, कारण लोकेशन सुंदर सुंदर आहेतच, पण त्यांच्याकडे त्यांचं वॉर्डरोब कलेक्शन आहे ज्याच्यात त्यांचे कपडे, ॲक्सेसरीज, फुटवेअर अशा सगळ्या गोष्टी आहेत.
ओके. हम्म. हम्म.
सो वेस्टर्न लुक करायचा जेव्हा ठरलेलं तेव्हा ते ह्यांच्याकडचे जे कपडे अवेलेबल आहेत ते आपण वापरून करूयात असं ठरलेलं.
हम्म. ओके.
सो आल्या आल्या मी जो पहिल्यांदा बघितला तो एक ग्रीन कलरचा ड्रेस होता आणि ती ग्रीन शर्ट खूप खूप छान वाटली, आवडली, म्हणून मग मला वाटत होतं की ग्रीन करूयात, कारण बाकीच्या लुकमध्ये ग्रीन कलर नाहीये म्हणून.
हम्म. ओके. हम्म.
पण अ, हा जो मी आता घातलाय तो सुद्धा खूप सुंदर रंग आहे आणि त्याच्यावरही थोडंसं नजर अशी अ, बसली होती.
ओके.
मग असं झालं की एकदा आपण हाही ट्राय करून बघूच यात, असं एक झालं. आणि मग हा ट्राय केल्यावर झालं नाही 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 हा छान दिसतोय जास्त, तर मग आपण हा फिक्स करू.
बर.
तसं थोडंसं ट्रायल्स झाल्यानंतर हे फायनली ठरलंय.
ओके. ओके. आणि आता ह्याच्यावर तुझे हेअर आणि मेकअप, पण मेकअप जसं म्हणाले तसं मगाशी की आता थोडासा डार्क मेकअप करणार किंवा कसं काय असणार आहे आता?
हा, तर थोडा वेगळ्या पद्धतीचा, थोडा वेस्टर्नला सूट होईल. त्यात आता नाईट झाली आहे, सो नाईट लाईटला जे सूट होईल.
येस.
आपण मगाशी सगळं डे लाईटमध्ये करत होतो, सूर्य अगदी छान डोक्यावर होता, पण आता संध्याकाळ झाली आहे.
हो.
सो त्या अनुषंगाने मेकअप दादा आता मेकअप करतायत. अशा पद्धतीचा मेकअप जो नाईटमध्ये छान दिसून येईल.
हम्म. ओके. म्हणजे ते ह्याच्यावरही डोळ्यांवर अ, किंवा शॅडोवर जास्त भर दिलाय.
हो, ऍक्च्युली शॅडो जर तुम्ही बघितले जवळनं तर त्यांनी खूप तो खूप खेळला आहे आय शॅडो मध्ये. खूप वेगवेगळे कलर्स मिक्स करून ते स्मज करून त्यांनी एक ते एक वेगळं शिमर वगैरे वापरून सगळं केलंय, जे मगाच्या लुकपेक्षा खूप वेगळं दिसतंय ऑलरेडी.
ओके. ओके. आणि हेअरमध्ये आत्ता तू मगाशी आपण जे सकाळी एक लुक केला होता त्याच्यापेक्षा काही चेंज आपण करतोय की मोस्टली असं सेटल ठेवतोय?
हम्म. थोडासा चेंज आहे, ओपन मध्येच करतोय.
ओके.
आमचं तेही डिस्कशन चालू होतं, बंद करायचा का ओपन करायचं. सो मग आता फायनल ठरलंय ओपन करूयात.
हम्म.
तर मग आता ताई ते थोडासा बदल त्यात थोडेफार हलके फुलके चेंजेस करून फायनल रेडी करतायत.
ओके. पण आता स्मज काजळ आणि लायनर यूज केलं ह्या लुकसाठी खास का?
हम्म, काजळ नाही यूज केलंय है ना.
वरती काजळ नाही यूज केलं, लायनर आपण स्मज केले ते.
हम्म.
हम्म.
ओके.
येस.
आणि डोळ्याच्या खालनं जी आयलाईन असते त्याला पण तो स्मज करूनच हे करतोय.
ओके. म्हणजे बेसिकली काजळ नाही वेअर करत एक स्मज लुक देतोय त्याला.
हा, थोडस स्मोकीकडे जाणार मला वाटतं आपण ह्याला म्हणू शकतो.
ओके. आणि ह्याच्यासाठी ज्वेलरी तुझी कशी आहे?
सो एक सिम्पल सिल्वर मध्ये, कारण सकाळचं पारंपरिक होतं त्यामुळे आपण अर्थात गोल्ड ज्वेलरी वापरली. इथे आता एक सिम्पल पर्ल्स हे एक छान दिसतात.
हम्म.
असं सिल्वर मधली नाजूकशी ज्वेलरी जी सूट होईल अशा प्रकारे आपली झाली आहे.
ओके. येस, म्हणजे हा खूप मिनिमल लुक आहे तुझा.
Yes yes yes, correct.
Yes. Okay. पण अ, कृतिका म्हणून हा लुक आधी ट्राय केला होतास किंवा असं काही वेस्टर्न मध्ये?
नाही नाही, अशा प्रकारचं नाही, एवढं असं लॉंग गाऊन अशा प्रकारचा नव्हता केला.
हम्म.
हा पहिल्यांदाच करते.
ओके. आणि ह्याच्या अ, व्यतिरिक्त लोकेशनचं बघायचं झालं तर आता खूप सारे लोकेशन्स तुम्ही सकाळपासून बघितलेच आहेत. आता नाईटचे लोकेशनही माझ्यामते तुम्ही सर्च करून ठेवले असतील.
हो <coughs> हो,
सो आता बघून ठेवलेस असं कुठल्या लोकेशन?
कुठलं ठरलंय मला माहिती नाही, कारण हे सगळं ठरवणारी टीम, हे सगळे जे क्रिएटिव्ह कॉल्स घेणारी जी आमची टीम आहे त्यांनी ते अर्थात ठरवलं असणार आहे.
हा. येस.
त्यामुळे मला माहित नाही नक्की कुठलं लोकेशन आहे, पण सुंदर दिसणारे हे नक्की, कारण सकाळपासून जे आहे आम्ही या स्टुडिओत फिरतोय आणि इथलं प्रत्येक ठिकाणचं डिटेलिंग बघतोय आणि लाइटिंग बघतोय आणि आता रात्रीतलं लाइटिंग कसं आहे ते आपल्याला दिसेल.
हम्म. येस. येस.
सो आत्ता फायनली कंप्लीट झालेला आहे हा एक लुक आणि जो वेस्टर्न लुक आपण म्हणत होतो, फुल गाऊन रेड तुम्ही बघू शकता तिचा आणि ह्याला एक मोठी टेलही लागणार आहे असं मला कळलंय आता. सो ती टेल घेऊन आत्ता कृतिका जाईल त्या लोकेशनवर, पण त्याच्या आधी आता तू रेडी आहेस पूर्ण?
येस, मी रेडी आहे, फुल रेडी आहे आणि बाहेर सगळी टीम पण रेडी आहे की चल लवकर असं करत.
<laughs> येस येस सो बाहेर चेतनही आहे आणि तोही हे सगळं बोलतो, कारण तो कधीपासून रेडी होऊन बसला आणि तो ब्लॅक वेस्टकोट मध्ये आहे माझ्या मते.
त्यामुळे अ, चला, ते बघ <laughs> ऐकू येत असेल. अच्छा, मी
सो तोही रेडी झालाय आणि ब्लॅक आणि रेड असं कॉम्बिनेशन आहे.
चला चला.
सो आता थेट जाऊया लोकेशनवर आणि हे फोटोशूट कसं होतं हे बघूया.
yes yes, let's go.
Thank you Sakhi, thank you.
Thank you, thank you.